Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात शुक्रवारी जिवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. जिवती माता ही माता पार्वतीचंच एक रूप मानलं जातं, जी संतान, रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते. श्रावण हा महिना भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो. त्यामुळे या दिवशी जिवती मातेची पूजाही केली जाते. ही पूजा मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. आणि श्रावणातील दुसऱ्या शुक्रवारी आली आहे दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमीचं व्रत हे देवी दुर्गाला समर्पित आहे. दुर्गा देवी ही माता पार्वतीचंच रूप आहे. या देवीची पूजा केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते. जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केली जाते. श्रावण महिना सुरू होताच देवघराजवळ जिवतीचा फोटो किंवा कागद चिकटवण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिकाचं व्रत म्हणजे जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. यासह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा या दिवशी विशेष पूजाही केली जाते. श्रावण महिन्यातील मासिक दुर्गाष्टमीचे व्रत शुक्रवारी म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी अनेक शुभ योगांचा संयोग हा जुळून आलेला आहे. या शुभ संयोगामध्ये देवीची पूजा केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, तसेच इच्छित वरदान देखील प्राप्त होतं. दुर्गाष्टमी व दुर्वाष्टमी व्रतामुळे श्रावणातील शुक्रवारचे महत्त्व अनंतपटीने वाढले आहे. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते, कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत हे केले जाते. दुर्वाचे महत्त्व आणि महात्म्य अधोरेखित करणे हे व्रत असल्याचे म्हटले जाते. योगायोगाने श्रावणातील शुक्रवारी आली आहे दुर्गाष्टमी आणि शुक्रवारच्या दिवशी तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या कुलदेवीची पूजा आणि सेवाही करत असतो. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिची ओटी भरा. पण आता तुम्हाला तिथे जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरायची, त्याबरोबर ओटीमध्ये कोणतं साहित्य हवं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेची पूजा मातृशक्तीकडून केली जाते व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या २ देवता आहेत. पूर्वी 5 वर्षाच्या आतची मुलं मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंहा, नंतर कालियामर्दन करणारे कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. श्रावणामध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमीचं व्रत हे केलं जातं. दुर्वाष्टमी व्रतामध्ये दुर्वांसोबत शिव पार्वती आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजाही केली जाते. दुर्गा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. तसेच या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कुलदेवी ही प्रत्येक कुटुंबाची आराध्य दैवत असते. ती त्या कुटुंबाचे संरक्षण करते आणि त्यांच्या कल्याणासाठी कार्यरत असते. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामध्ये लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणं हा महत्त्वाचा भाग असतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्या वेळीस पुरुष देवता असते त्यावेळेस तिला कुलदेव असे म्हटले जाते. जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधली जाते. आपण कोणत्याही देवी देवतांची पूजाही करत असतील तरी सुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा आणि सेवाही करायची आहे. कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते आणि जर आपल्या कुळावर कुलदेवीची कृपा असेल तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही.
किमान एकदा तरी तुम्हाला वर्षातनं आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिची खणा नारळाने ओटी ही भरायची आहे. आता ही ओटी जी आहे ती कोणी भरू शकतं? आता जी घरची गृहलक्ष्मी आहे तिने ही ओटी भरली तरीही चालणार आहे, घरच्या कर्त्या पुरुषाने ही ओटी भरली तरीही चालणार आहे, घरामध्ये कुमारी मुलगी असेल तिने ही ओटी भरली तरीही चालणार आहे. पण जी स्त्री गरोदर असेल, गर्भवती असेल तिने चुकूनही ओटी ही भरायची नाही आहे, कारण गर्भवती स्त्रीची पहिलाच देवीने ओटी ही भरलेली असते. आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की गर्भवती स्त्रीने गर्भकाळामध्ये चुकूनही ना देवीची ना इतर कोणाचीही ओटी ही भरायची आहे. घरच्या घरी देवीची ओटी भरणार असेल तर कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर त्यासमोर किंवा कुलदेवीच्या फोटोसमोर आपल्याला ही ओटी ही भरायची आहे. देवीची ओटी भरताना आपल्याला सहावारी ऐवजी नऊवारी साडी तसेच खण हा अर्पण करायचा आहे. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे सुद्धा शास्त्र आहे, कारण आपण नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजाही करत असतो. तसेच खण म्हणजे जो त्रिकोणी खण असतो तो त्रिदेवांचं प्रतीक आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. देवीला अर्पण करणारी साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. तसेच जी ओटीत आपण साडी घेणार आहे त्याचा रंग काळा किंवा निळा नसावा, त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग घेऊ शकतात. आता आपल्याला एका ताटामध्ये साडी ठेवायची आणि त्यावर आपल्याला खण हा ठेवायचा आहे. खणचा रंग सुद्धा शुभ असावा. तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, सोनेरी रंग घेऊ शकतात. आता त्यावर आपल्याला पाण्याने भरलेला एक नारळ हा ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायची आहे, कारण नारळाच्या शेंडीकडे देवी तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास मदत होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरी मूळ जीवाच्या शरीरात संरक्षक कवच निर्माण करते. आता त्या साडीवर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ सुद्धा ठेवायचे आहेत. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा आणि खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. आणि जी वस्तू ओटीमध्ये आवर्जून असायला हवी तो म्हणजे तांबूळ. ओटीत पाण्याचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे, यालाच आपण तांबूळ असे म्हणतात. यात सुपारी किंवा तंबाखू नसावा. तसेच आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे त्या ओटीमध्ये आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. आता जर तुम्ही घरच्या घरी देवीची ओटी भरणार असेल तर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला देवीला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे, स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं. ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे. साडीवर आपल्याला खण ठेवायचा आहे.
आता त्यावर आपल्याला नारळ हा ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती देवीच्या दिशेने असावी. त्या नारळावर आपल्याला ओंजळी भरून तांदूळ किंवा गहू हे ठेवायचे आहेत. त्यावर आपल्याला एक सुपारी, एक लेकूरवाळं हळकुंड, लेकूरवाळं हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला फाटे फुटलेले असतात असं हळकुंड ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक सुपारी ठेवायची आहे, एक हिरवी वेलची ठेवायची आहे, एक खोबऱ्याची वाटी, तसेच खारीक, बदाम, तसेच त्यावर आपल्याला एक वेणी किंवा गजरा ठेवायचा. त्याचप्रमाणे आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणासुद्धा ठेवून घ्यायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर 16 शृंगार देवीला अर्पण करा. आता 16 शृंगार देणं शक्य नसेल तर 16 शृंगारापैकी 1, 2, 5 अशा तुम्ही ज्या पण वस्तू आहेत त्या देऊ शकता. टिकली, गजरा, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, नेल पॉलिश असं ज्या पण 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या आपल्याला ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला 5 फळंसुद्धा ठेवून घ्यायची आहेत आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांबूळ. तांबूळशिवाय ही ओटी जी आहे ती अपूर्ण मानली जाते. अशा रीतीने आपल्याला ओटीचं जे ताट आहे ते तयार करून घ्यायचं आणि ताटासकटच आपल्याला ही ओटी जी आहे ती उचलून घ्यायची आहे. आता हे ताट जे आहे ते आपल्या छातीसमोर धरायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला देवासमोर उभं हे राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला आपल्याला भावपूर्ण प्रार्थनाही करायची आहे. आता ही ओटी जी आहे ती आपल्याला देवीच्या चरणी अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला देवीला स्मरण करायचे, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्या कुलदेवीला आपल्याला बोलायचं की मी वाहिलेल्या ओटीचा स्वीकार कर, तुझं अखंड कृपा आमच्या घरावर राहू दे. आता ही ओटी आपण देवीच्या चरणावर अर्पण केल्यानंतर आपल्याला 5 वेळा आपल्या ओंजळीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे करून आपल्याला ते त्या ओटीवर व्हायचे आहेत. आता घरी वाहिलेल्या ओटीचं करायचं काही आहे तर तुम्ही तुमच्या घरी एखादी सवाशीण स्त्री येईल तिला ही ओटी देऊ शकतात किंवा ह्या ओटीमध्ये जे खाणाऱ्या वस्तू आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात. तांदूळ आहे ते तुमच्या धान्यामध्ये ठेवू शकतात आणि जे साडी आणि खण आहे तो तुम्हाला तसाच ठेवून जायचा आहे. जेव्हा पण तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला मूळ स्थानी जाणार असेल तेव्हा आवर्जून हा खण आणि साडी घेऊन जायची आणि तिथे देवीची खणा नारळाने तुम्हाला ओटी ही भरायची आहे. आपल्या कुलदेवीची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुळावर, आपल्या कुटुंबावर देवीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. आता ही कुलदेवीची ओटी तुम्ही कधी भरू शकता तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ओटीही भरू शकता. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.